सपोर्ट करा पूर्ण. पहिल्यांदाच आहे, फर्स्ट टाइम आहे, जरा लाजेल बिजेल, पण जरा त्याला सपोर्ट करा आणि त्याला एकदम एकदम स्फूर्ती द्या का बा ब्लॉग आज तुझे चांगले लिखतील आणि चांगले काढशील आणि ते पब्लिकला आवडेल. तर आपण आता ब्लॉग चालू करूया.
आमच्या Ronak दादाचा पहिला.
आपल्या भावाचा नवीन ब्लॉग आहे, नवीन चॅनल आहे, तर त्याला सपोर्ट करा पूर्णपैकी.
दादाचा बी चालू आहे. चोवीस हजार सबस्क्रायबर आहे.
चोवीस हजार सबस्क्राईब आहेत. फक्त कुठली व्हिडिओ?
गणपतीचा.
गणपतीच्या गणपतीच्या व्हिडिओ आहेत. आता त्याचा ए काय काढला, ए परत ए काय आता काढला, हा परत काढतो, परत बोलतो.
घे घे, चालू ठेवलं, घे चालू.
याची व्हिडिओ येणार आहे, नवीन ब्लॉग येणार आहे, त्याला सपोर्ट करा. तो लाजला नाही पाहिजे.
आजचा ब्लॉग.
आजचा ब्लॉग आपला आहे, आपल्या देवीचा कार्यक्रम आहे घट उठवण्याचा, तो आपण बघूया कसा कार्यक्रम आनंदात साजरा होतोय. आणि आज सर्वजण मावरा गायला टपलेले आहेत, कारण की नऊ दिवस उपास होता.
आया या बोल.
हे बोल काय बोलत,
काय नाही, यानं ब्लॉक केलं तर चालू.
हे बोल काय बोलत, बोल.
काय बोला, आमची तर आरतीला या आरती चालू आहे.
चला काही आरती चालू होला आता.
अच्छा.
चल घे चालू कर.
हरी पडलो आता शंकर देवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी हो महिषासुरमर्दिनी सुरवरी सुरवरी तारक संजीवनी. जय देवी जय देवी त्रिभुवनी माता तुझैसे नाही, साई समरे बंधू न बोले काही, साई जीवन करता परलो प्रवाही. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी हो महिषासुरमर्दिनी सुरवरी सुरवरी अश्विन शुक्ल पक्षी अंबा बैठकी आसनी हो, प्रतिपदे पासून घट स्थापना करुणी हो, गरजती सकल चामुंडा करुणी हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो, उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो, उदो करे गरजती काय महिमा वर्णो तुझा हो, उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा.
पटकन भेटत.
द्वितीयेचे दिवशी अंबे शृंगार मांडला हो, हळद पात चोळी कंठी हार मुक्ता
हे म्हणा सांग.
पंचमीचे दिवशी सप्तशृंग गडावरी हो, तेथे तू नांदसी होती पुष्पे नाना परी हो, जाई जुई शेवंती तुझ्या ऋषी नव दिवसाचे पालने हो, सप्तशृंग व्रत होम हवने सकल करुणी हो, अष्ट अन्ने नैवेद्याची आरती भोजनी हो, आचार्य ब्राह्मणा तृप्त केले कृपे करुणी हो, उदो बोला उदो अंबा हो, उरली शस्त्रे अंबे वागे उरी हो, शुभानिक शुभ राक्षसाशी किती मागे हो, विप्रा रामदास अस्त्र झिजला तो चरणी हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो, उदो करे तो गणपती काय महिमा वर्णो तुझा हो, उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. आरती ओवाळीतो भाव भंडार सुखाया, जय देवा देह तत्व गण तोर हेची दुर्घटा जे दूर तेथे तू मांडोसी. आत्मसाक्षी निर्धार उन्मोनी मारसाहे कांती माना ईशकुमार मुक्ती मुक्ती दया.
चालू केलंय मी काय बोलता?
तुम्ही कॉंग्रॅच्युलेशन.
हा, अजून काय बोलता?
काय धंदा कमी होला आमचा.
दादाला जरा झोपायले. दादा हो म्हशी जाऊन नाही दिलंय.
डोलं फुल आलंय, लोकांना दारू पिले.
देव मुक्ती मुख्य भाव तुझा विना दिसे कोणी जगी ऐकाची धनी मोनी मन तुझी सर्व अति व्यापक खंडेराय जय देवा खंडेराया निज शिव विश्वकाय आरती ओ आली तो भाव भंडार सुखाय खंडेराया. कृपा दृष्टी
पाय
कृपा दृष्टी पाहे माझी एक विराई माझी एक विराई एक विरा
काहीच आरती झालेली आहे. ए ओंकार दा, अरे इथं इथं ए ओंकार दा.
हे ओंकार, हे ओंकार इकडे ना, सगळे म्हणजे लेडीज कडे येऊन टाक. अरे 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 सदानंदाचा एलकोट बोला. अरे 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 सदानंदाचा एलकोट बोला. अरे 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 सदानंदाचा एलकोट बोला. अरे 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 सदानंदाचा एलकोट बोला. अरे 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 सदानंदाचा एलकोट बोला. अरे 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 सदानंदाचा एलकोट बोला. अरे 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 सदानंदाचं एलकोट बोला. अरे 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 सदानंदाचं एलकोट बोला. अरे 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 सदानंदाचं एलकोट बोला. एलकोट बोला. सदानंदाचं. अरे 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 सदानंदाचा एलकोट बोला.
महादेव.
अरे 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 सदानंदाचा एलकोट बोला. अरे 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 सदानंदाचा एलकोट बोला. एलकोट एलकोट सदानंदाचा. नमो पार्वती पते.
महादेव.
आमच्या सप्तशृंगी आईची आता आरती होणार आहे.
कुलदेवाची आरती झालेली आहे.
हा, खंडोबाची आरती झालेली आहे, आता आईची आरती होणार आहे. या सर्वांनी काही हा मजा येईल ब्लॉग मध्ये बघायला.
चला गाईज, कंटिन्यू राहा, मजा येईल ब्लॉग मध्ये.
चला भेटू आरतीला.
गाई सप्तशृंगी आई
तिथं
अक्का गुलाल गुलाल होल.
हा
हे आमच्या की आहे फॅमिली.
परिवार आहे. चला आता भेटूया डायरेक्ट आरतीला. सप्तशृंगी माते आहे की
जय. ब्लॉगर गाईज, पहिला ब्लॉगर, यो दुसरा ब्लॉगर, तिसरा ब्लॉगर.
तिसरा ब्लॉगर,
एका बरोबर मधले तीन ब्लॉगर.
तीन ब्लॉगर, तीन नाही ओमी एक आहे, काय गेला
हे आपला ओमी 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 आपली नाव ब्लॉगर.
तो एक चौथा ब्लॉगर आहे आमच्यात.
अजून एक
सगळे ब्लॉगर ब्लॉगर झालेत.
मी सुरुवात केली आता.
हा,
यो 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 आमचा जयेश जय भाऊचा जयेश ब्लॉगर आहे.
याचे याचे पन्नास के आहेत, माझे सात नाही, याचे पन्नास के, याचे चोवीस के, माझे सात के, बस एवढंच के.
चोवीस आणि के के
काही बघा, हे नवीन ब्लॉगर तुम्हाला दाखवतो मी.
के के
म्हणजे.
चालू कर.
चालू आहे
ए शेलार परिवार महिला संघ लवकर या.
गाईज.
आमच्या गाड्यांना वोट द्या. देवी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी चढते माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती चंदनाची उठे कुंकुम केशरा, त्रिनेत्र मुकुट शोभा शोभरा, पुरे करते आगरा. जय देव जय देव जय मंगलमूर्ती वंदे मंगलमूर्ती, दर्शन माते द्वारा कामना जय देव जय देव मंगलकार माला जय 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 देव जय देव जय देव जय शिव शंकरा व स्वामी शंकरा, आरती वारू आरती वारू तुझ जय देव जय देव जय देव जय शिव शंकरा स्वामी शंकरा, आरती वारू आरती.
जय देव जय देव. हे खाते तो.
माझी जननी हो. कस्तुरी बोलवत मागी शंभू हो उदव करे नर सतीश कर्ण चामुंडा मेंदुनी हो. बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो करे कर काय देवा
अंबाबाई माऊलीचा.
देऊळ ड्युट्या हस्ती हर्षे गोंधळ घातला हो. कवडी एक अर्पिता देसी हार मुक्त कला हो. दोघवा मागता प्रसन्न झाली भक्त कुला हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो बोला उदो. माझी एक माय, एक माय. तुम्ही दारी अंबे कैसी गरजले, तुम्ही दारी अंबे कैसी गरजले. वाघावर वाघावर बसून माझी एकविरा देवी आले, माझी एकविरा देवी आले. ये यो एकविरा एकविरा देवी तुझे नाम, एकविरा देवी तुझे नाम दिवे वावे वाली. वाट मी पाये तुझी वाट मी पाये.
कायेन वाचा मनसेंद्रियर्वा बुद्ध्या प्रकृती स्वभावात्. सप्तशृंगी कोणाला पावली रे, सप्तशृंगी कोणाला पावली, सप्तशृंगी कोणाला पावली रे, सप्तशृंगी कोणाला पावली, सप्तशृंगी कोणाला पावली ग, सप्तशृंगी कोणाला पावली, पावली शेलार या परिवारला रे, शेलार या परिवारला, पावली शेलार या परिवारला रे, शेलार या परिवारला. सप्तशृंगी कोणाला पावली रे, सप्तशृंगी कोणाला पावली, पावली फकीर या परिवारला रे, फकीर या परिवारला. सप्तशृंगी कोणाला पावली रे, सप्तशृंगी कोणाला पावली, पावली गोरोबा या.
गाईज, आमच्या परवांचा न्यू सिंगर, न्यू न्यू.
सप्तशृंगी कोणाला पावली रे, सप्तशृंगी कोणाला पावली, पावली शेलार या परिवारला रे, शेलार या परिवार, पावली शेलार या परिवार, शेलार या परिवार, पावली शेलार या परिवार. हाय माऊलीचा शब्द. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके आई माऊलीचा सप्तशृंगी माता की.
सगळ्यांनी मार, सगळ्यांनी मार.
ही बाई, पहिली पहिली पहिली.
अरे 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 सदानंदाचा एरकोड बोला. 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 अरे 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 सदानंदाचा एरकोड बोला.
गाई दोन्ही बी अर्ध झालेले आहेत. बाजू पुढे
दोन्ही आरती झालेले आहेत. आमचे देव उठलेले आहेत, घट उठलेले आहेत. सर्वांनी मजा केलेली आहे. बघितला गुलाला निपलेले आहेत तुम्ही.
माझे नाव
आई माऊलीची दया आहे. देव उठलेले आहेत, सर्वांचे नऊ दिवसाचे उपवास सुटलेले आहेत. सर्व आता रक्षक होतील, मावरा मटण खातील. चला गाईस, तुम्हाला व्हिडिओ आता बघू पुढे काय काय नाही. जर तुम्हाला हे व्हिडिओ आवडले असेल, अजून व्हिडिओ काढायची बाकी आहे,
थांब बाजू नंतर बोल. हा काय असेल दाखवा तर दाखवू, नाही तर नाही इन करू.
हा एंड करू.
हा
इथं थोडी मावशीने अंगाला आलेली, पण ती जरा नाराज झाली म्हणून तिला अंगाला आली नाही.
ए, नाही मी पण.
अंगाला आलेली तिचे, पण ती घेत होती.
माझ्या अंगानं तरी आहे. नाचा चला.
बघ ना इकडे बघा ना जरा.
नवीन ब्लॉग आहे माझा, नवीन आहे. हा
सरप्राईज सरप्राईज पाच हजार रुपये सरप्राईज. थोडा थोडा आमचा मूड आप आहे.
आमचा भाऊबंद, आमचा भाऊबंद,
हा आमचा ना माझा आमचा मुलगा थोडा आहे म्हणून.
आमचा भाऊबंद, आमचा आमचा माझा माझा हा
हा भाऊ नाही, तुझा भाऊ, आमचा भाऊ नाही. हा याचा भाऊ आहे म्हणून पांजीला बघा आमची मजा.
पाजनीला फुल धमाल.
पांजीला बघा फक्त आम्हाला.
आता थंडा पिवा, पांढरा दारू पिवा.
हा हा चला पांजीला माझा रिवा येईल का? ए रिवा रिवा फक्त बघा पांजी आमची कशी होते.
ब्लॉग करतो इथेच एंड. तुम्हाला आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्कीच करा.